महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
नांदेड शहरात भाजपातर्फे शहराच्या सर्वांगीण विकास आराखड्यावर पुस्तिकेचं प्रकाशन सोहळा. विरोधकांकडे भाजपाविरुद्ध कोणताही ठोस अजेंडा नाही, राज्यसभा सदस्य अशोक चव्हाण. नांदेड वाघाळा महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने शहराच्या सर्वांगीण विकासावर आधारित विशेष विकास आराखडा प्रसिद्ध केला. या संदर्भात आयोजित कार्यक्रमात पक्षाचे अनेक ज्येष्ठ नेते उपस्थित होते. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते माधवराव भंडारी, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि राज्यसभा सदस्य अशोक चव्हाण आणि राज्यसभा सदस्य डॉक्टर अजित गोपछडे यांच्यासह अनेक स्थानिक आणि राज्यस्तरीय नेत्यांची उपस्थिती उल्लेखनीय होती. भाजपने प्रसिद्ध केलेल्या या विकास पुस्तिकेत नांदेड शहराचा सर्वांगीण विकासासाठी अनेक महत्त्वाच्या प्रकल्पांची रूपरेषा दिली आहे. यामध्ये मूलभूत सुविधांमध्ये सुधारणा, वाहतूक व्यवस्था सुधारणे, बेघर नागरिकांना वैयक्तिक घरांची तरतूद करणे, औद्योगिक विकासाद्वारे रोजगाराच्या संधी निर्माण करणे, व्यावसायिक उपक्रमांना चालना देण्यासाठी घाऊक बाजारपेठेची स्थापना करणे आणि दर्जेदार शैक्षणिक संस्थांची स्थापना यांचा समावेश आहे. कार्यक्रमाला संबोधित करताना भाजप नेत्यांनी सांगितले की सध्या राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर भाजपची सत्ता आहे आणि जर स्थानिक पातळीवरही पक्षाला सत्ता मिळाली तर नांदेड शहरातील विकासाचा वेग लक्षणीयरित्या वाढेल. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आपल्या भाषणात गेल्या 5 वर्षात केलेल्या विकास कामांची माहिती दिली आणि येणाऱ्या काळात प्रस्तावित प्रकल्पांची माहिती जनतेला दिली. विकासाचे सातत्य राखण्यासाठी नागरिकांना भाजप उमेदवारांच्या बाजूने मतदान करण्याचे आवाहन त्यांनी केले. भाजप आणि ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन यांच्यातील कथित संगनमताबद्दल शहरात सुरू असलेल्या चर्चेवर स्पष्टीकरण देताना अशोक चव्हाण म्हणाले की भाजपचा मजलिसशी काहीही संबंध नाही. ते म्हणाले की जेव्हा स्वतः काँग्रेसमध्ये होते तेव्हा मजलिस स्थानिक निवडणुकीत सहभागी झाले होते आणि आज जर ती निवडणुकीच्या रिंगणात आहे तर त्यावर आश्चर्य व्यक्त करणे हा केवळ राजकीय प्रचार आहे. ते पुढे म्हणाले, विरोधकांकडे निवडणुकीसाठी कोणताही ठोस अजेंडा शिल्लक नाही, म्हणूनच ते अशोक चव्हाण यांच्यावर टीका करून राजकीय फायदा मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत.
चांगलं काम नांदेडमध्ये होत आहे, चांगलं सांगण्याकरसारखी आहे, चांगलं बोलतो ते करून दाखवतो. उगाच काही गप्पा मारण्यासाठी संकल्पनामा जाहीरनामा द्यायचा विषय नाही आहे. जे आम्ही बोलतो ते करून दाखवतो, त्याची काही ज्वलंत उदाहरणं आपण आजच्या या व्हिडिओच्या छोट्याशा 10-15 मिनिटाच्या क्लिपिंगमध्ये पाहिले. आता ते सगळंच काही मी दाखवू शकलेलो नाहीये, पण नांदेडच्या लोकांना मी काय केलं दाखवण्यापेक्षा तुम्हाला स्वतःला अनुभवताय नांदेडमध्ये काय काय चांगलं झालेलं आहे आणि आगामी काळात काय काय करायचं. मी सर्व झालं असा दावा करत नाहीये, मी सगळं झालं असा दावा करत नाहीये. जे चांगलं झालंय तुम्हाला दाखवलंय आणि अद्यापही जे करायचं आहे त्याचाही निर्धार या ठिकाणी मी या संकल्पनाम्याच्या माध्यमातून व्यक्त केलेला आहे. कामं न संपणारी आहेत, कामं काही प्रत्येक निवडणुकीमध्ये कामं असतात, त्याचा आपण संकल्प करतो, ती पूर्तता करतो. पण मतदारांना अशोक चव्हाणांनी कधी फसवलेलं नाही हे मला या ठिकाणी मुद्दाम स्पष्ट केलं पाहिजे. मला कल्पना आहे, हा जाहीरनामा आल्यानंतर मागच्या जाहीरनामा आताचा जाहीरनामा तुलना करणारे आमचे मित्र या ठिकाणी बसलेले आहेत, त्याची मला जाणीव आहे. चांगली गोष्ट आहे, पाहिजे, आवश्यकच आहे, आवश्यकच आहे. परंतु तुम्हाला अनुभव आहे, आतापर्यंत जे विचार करून बोललेलो आम्ही, एकतर कुठल्या कमिटमेंट देत असताना मी फार विचार करून देतो, पण एकदा कमिटमेंट झाली ती प्रामाणिकपणे पाळणारा अशोक चव्हाण तुमच्या समोर उभा आहे. मुद्दा पुढचा असा आहे, आज अनेक पक्ष निवडणुका लढवत आहेत. कुठे MIM लढतंय, कुठे काँग्रेस लढतंय, कुठे MGP लढतंय, कुठे दुसरी काय पक्ष लढतंय. अरे माझा काय, जिकडे तिकडे अशोक चव्हाण, इकडे पण अशोक चव्हाण, काय संबंध आहे रे बाबा? त्यांना ती मतं त्यांच्याकडे हवी आहे म्हणून माझं नाव वापरायचं. MIM काय पहिली वेळ आहे का नांदेडमध्ये? अनेक वेळ लढले. आम्ही काँग्रेसमध्ये असताना सुद्धा MIM लढलं होतं ना, आम्ही काँग्रेसमध्ये असताना सुद्धा MIM लढलं होतं. मग त्यावेळेस MIM आम्ही उभं केलं होतं काँग्रेस विरोधामध्ये. हा कार्यक्रम जो चालू आहे विरोधामध्ये, काहीतरी लोकांना सांगाय, त्यांना शाश्वती नाही आहे की त्या ठिकाणी त्यांना मतं कशी मिळते, हिशोबच नाही आहे. शेवटपर्यंत उमेदवार सापडले नाहीत अनेकांना. आणि मग हे अशोक चव्हाणांचे MIM त्यांचा आहे, मग ते MJP त्यांचाच आहे, ते अमुक पक्ष त्यांचाच आहे, एवढाच कार्यक्रम चालू आहे. आणि ते लोकांमध्ये मला एवढं सांगायचं लोकांना की तुम्ही आता संभ्रमात राहू नका. अजिबात काय फरक पडत, कोण उभं राहायचं राहू द्या, कोण नका. शेवटपर्यंत आम्ही युती व्हावी शिवसेनेशी आम्ही प्रयत्न केला, शिवसेनेशी युती व्हावी शेवटपर्यंत प्रयत्न केला नाही म्हणून नाही. सोबत 8 ते 10 जागा देण्याची तयारी आमची होती, पण रिस्पॉन्स शेवटपर्यंत नियोजन नाही, रिस्पॉन्स नाही, चर्चा नाही, जाऊ ठीक आहे. त्यांना स्वारस्य नाही आणि त्याचं ठरलं होतं आमचे सुटले की त्यांनी घ्यायचे, एवढाच कार्यक्रम ठरला होता, ते आम्हाला माहीत होतं. आम्ही समोर ठीक आहे 8 जागा, मग तुम्ही 25 आणि 30 जागा आम्ही द्यायच्या कशा? आमच्या माणसांना बाबा भाजपमध्ये असलेल्या माणसांना जागा द्यायच्या कुठे? शक्य आहे का हे? मग तो अन्याय मग माझ्या 8 लोकांवर झाला, 10 लोकांवर झाला असता, तो 25 लोकांवर झाला असता अन्याय माझ्याकडच्या. पण समन्वयातून करायची इच्छा होती, पण त्यांना ते मान्य नव्हतं.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नांदेड.